28 लिटर पेल दुसऱ्या झोपाला. आता तिसऱ्यांदा खाली व्हायला. हाय हाय. दुसऱ्या हाताला 28 लिटर पेले, आता तिसऱ्यांदा खाली व्हायला. आता तिसऱ्यांदा खाली व्हायला. दुसऱ्या हाताला 28 लिटर पेले, आता तिसऱ्यांदा खाली व्हायला. हाय हाय हाय. दुसऱ्या हाताला 26 लिटर पेले, तिसऱ्यांदा खाली व्हायला. तिसऱ्यांदा खाली व्हायला. दोन्ही मोठ्या मापाचे काय. दुसऱ्या हाताला 28 लिटर पिले, आता तिसऱ्यांदा खाली व्हायला. हाय. आता तिसऱ्यांदा खाली व्हायला. दुसऱ्या हाताला 28 लिटर पिळलेली. दोन्ही टॉप क्वालिटीचे. दुसऱ्या हाताला 26 लिटर पेली, तिसऱ्या खाली व्हायला. हे दुसऱ्या हाताला 28 लिटर पेली, आता तिसऱ्यांदा खाली व्हायला.